महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळामध्ये प्रवासी सुविधांमध्ये आमूलाग्र सुधारणा करत प्रदूषणमुक्त व पर्यावरणपूरक सार्वजनिक वाहतुकीच्या दिशेने महत्वपूर्ण पाऊल टाकण्यात आले आहे मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्याच्या मुख्यालय असलेल्या बुलढाणा आगारात बारा नवीन ई बसेस दाखल झाल्या असून त्यांचा लोकार्पण व लोकार पूजन सोहळा आज बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते संपन्न झाला आमदार गायकवाड यांनी ई बसेसला हिरवा झेंडा दाखवून प्रवासी सेवेत उप सुरुवात केली ही बस सर्वप्रथम संतनगरी शेगाव येथे मार्गस्थ करण्यात आली आहे ई बसेसच्या माध्यमातून प्रदूषण मुक्त सुरक्षित आणि आरामदायी प्रवासाची सुविधा प्रवाशांना मिळणार आहे विद्यार्थी महिला ज्येष्ठ नागरिक शेतकरी कामगार अशा सर्व घटकातील प्रवाशांनी या सेवेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन आमदार संजय गायकवाड यांनी केले आहे वाहतूक नियंत्रण विभागाला यापूर्वीच्या खूप जुन्या गाड्या होत्या ज्या मध्ये बंद पडायच्या गाड्यांच्या पत्र्यामुळे अनेक चालत्या लोकांना त्याच्यामुळे चा दुखापत झाल्या काही लोकांचे हात गेले काही लोकांचे जीव गेले आणि कुठेही गाड्या बंद पडायच्या वेळेवर पोहोचत नव्हत्या प्रवाशी पोचत नव्हते आणि म्हणून या राज्याचे मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आणि आमचे प्रताप सरनाईक साहेबांकडे मी वारंवार पाठपुरावा केला आणि मागच्या काळामध्ये जवळपास चाळीस पन्नास गाड्या नव्याने या डेपोला या ठिकाणी मिळाल्या आजही ह्या बारा ए सी गाड्या ए सी व्हीकल म्हणजे ह्या इलेक्ट्रिकल गाड्या आहेत आणि आतमध्ये चार्जिंगची व्यवस्था आहे जेवढ्या खाजगी गाड्यामध्ये सुविधा नाही एवढी चांगली सुविधा या गाड्यांमध्ये आहेत आणि आता ह्या सगळ्या गाड्या लांब पडल्याच्या आहेत म्हणजे लगतच्या राज्यामध्ये सुद्धा ह्या आपल्या गाड्या जाणार आणि शाळेच्या विद्यार्थीसारखे फोन करायचे आम्हाला गाडीने काही नागरिक करायचे आता जवळपास ही समस्या आता बुलढाणा जिल्ह्याकरता जवळपास ही संपलेली आहे कारण महाराष्ट्रामध्ये हजारो गाड्या या आपल्या म माहिती या सरकारने या ठिकाणी दिल्या आहेत लोकांच्या प्रवासाची चांगली व्यवस्था या ठिकाणी केली आहे जास्त पैसे दिवाळीच्या सणामध्ये किंवा इतर ठिकाणी खाजगी लोक लुटायचे ती आता काही अडचण त्यांची राहणार नाही आणि म्हणून हा प्रवास आता अतिशय सुखरूप आणि त्याला आपण म्हणतो की चांगल्या वातावरण वातावरणामध्ये हा या ठिकाणी नागरिकांचा होणार आहे आणि म्हणून मी सगळे आमच्या डी दिस सी मॅडम जगताप मॅडम आमचे डेपो मॅनेजर अमोल आमचे डी टी ओ आमचे सगळे क एस टीचे ड्रायव्हर्स कंडक्टर आणि इतर स्टॉफ या सगळ्यांना शुभेच्छा देईल आणि त्यांचा पण जीव सगळ्यांचा आता भांड्यात पडला आहे की हे सगळं जे एवढं काही त्रासदायक त्यांना होतं आता हा त्रास त्यांचा सगळ्यात दूर झाला आहे मी एकनाथ शिंदे साहेबांचे प्रताप सर साहेबांचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी आमच्या बुलढाणेकरांच्या सेवेसाठी इतक्या सुंदर गाड्या पाठवल्या धन्यवाद